अष्टावक्र गीता हा अद्वैत वेदांतामधील एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अद्वितीय ग्रंथ आहे. हा ग्रंथ म्हणजे ऋषी अष्टावक्र आणि मिथिला नरेश राजा जनक यांच्यातील एक गहन संवाद आहे. यात आत्मज्ञान, मुक्ती, बंधन आणि वैराग्य यांसारख्या अत्यंत गूढ विषयांवर सरळ आणि थेट प्रकाश टाकला आहे. या ग्रंथाची भाषा अत्यंत सुस्पष्ट, तर्कशुद्ध आणि अनुभवजन्य आहे. यात कोणत्याही प्रकारची कर्मकांडे, पूजा अर्चा किंवा बाह्यक्रियांचा उल्लेख नाही, तर केवळ आणि केवळ आत्मस्वरूपाच्या ज्ञानावर जोर दिला आहे. राजा जनक, जे एक महान कर्मयोगी आणि विदेही, देहाच्या आसक्तीतून मुक्त म्हणून ओळखले जात होते, त्यांच्या मनात ज्ञानाची प्राप्ती, मुक्ती आणि वैराग्य याविषयी काही मूलभूत प्रश्न निर्माण झाले. या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी ते ऋषी अष्टावक्र यांच्याकडे गेले. अष्टावक्र, जे शरीराने 8 ठिकाणी वाकडे अष्टवक्र होते, ते आत्मज्ञानाच्या प्रकाशाने तळपत होते. त्यांनी राजा जनकाच्या प्रश्नांना दिलेली उत्तरे म्हणजेच अष्टावक्र गीता. या ग्रंथाचे वैशिष्ट्य म्हणजे याची सुरुवातच थेट मुक्तीच्या मार्गाने होते. यात साधनेची प्रक्रिया हळूहळू उलगडण्याऐवजी अंतिम सत्य काय आहे हे पहिल्या श्लोकातच सांगितले आहे. तू शरीर नाहीस, मन नाहीस, बुद्धी नाहीस, तर या सर्वांचा साक्षी चैतन्य स्वरूप आत्मा आहेस, हा या गीतेचा केंद्रीय संदेश आहे. प्रस्तुत लेखनात आपण अष्टावक्र गीतेच्या प्रत्येक अध्यायातील काही प्रमुख श्लोकांचा मूळ संस्कृत श्लोक, त्याचा मराठी अर्थ आणि सविस्तर भावार्थ पाहणार आहोत, जेणेकरून यातील गहन तत्त्वज्ञान समजण्यास सोपे जाईल.
अध्याय 1, साक्षी, आत्मस्वरूपाचा उपदेश.
या अध्यायात राजा जनक प्रश्न विचारतात आणि ऋषी अष्टावक्र त्यांच्या प्रश्नांना उत्तर देत आत्म्याच्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून देतात.
जनक उवाच कथं ज्ञानं वाप्नोति कथं मुक्तिर्भविष्यति वैराग्यं च कथं प्राप्तमेतद् ब्रूहि मम प्रभो. 1-1.
मराठी अर्थ, जनक म्हणाले, हे प्रभो, ज्ञान कसे प्राप्त होते, मुक्ती कशी मिळेल आणि वैराग्य कसे प्राप्त होईल, कृपा करून मला हे सांगा. भावार्थ, येथे राजा जनकाची एक सच्चा जिज्ञासू वृत्ती दिसून येते. ते एक चक्रवर्ती सम्राट असूनही त्यांच्या मनात भौतिक सुखांपलीकडील शाश्वत सत्याबद्दल तळमळ आहे. त्यांचे प्रश्न हे कोणत्याही सामान्य माणसाच्या मनातील मूलभूत प्रश्न आहेत. 1. ज्ञान कसे प्राप्त होते? कथ ज्ञानम वापनोती. येथे ज्ञान म्हणजे पुस्तकी ज्ञान किंवा माहिती नव्हे, तर आत्मज्ञान, सेल्फ नॉलेज. मी कोण आहे या प्रश्नाचे प्रत्यक्ष अनुभवात्मक उत्तर मिळवणे म्हणजे ज्ञानप्राप्ती. 2. मुक्ती कशी मिळेल? कथ मुक्तिर्भविष्यती. मुक्ती म्हणजे केवळ मृत्यू जन्माच्या फेऱ्यातून सुटका नव्हे, तर जिवंतपणीच दुःख, भय, चिंता आणि सर्व प्रकारच्या बंधनांमधून मुक्त होणे. मी कर्ता आहे, मी भोगी आहे या भावनेतून मुक्त होणे म्हणजेच मुक्ती. 3. वैराग्य कसे प्राप्त होईल? वैराग्यमच कथ प्राप्तम. वैराग्य म्हणजे जगाचा किंवा वस्तूंचा त्याग करणे नव्हे, तर वस्तूंच्या ठिकाणी असलेल्या आसक्तीचा, ओढीचा त्याग करणे. कोणत्याही गोष्टीवर आपले सुख अवलंबून न ठेवणे ही खरी वैराग्यवृत्ती आहे. जनकाचे हे 3 प्रश्न संपूर्ण आध्यात्मिक साधनेचा पाया आहेत.
अष्टावक्र उवाच मुक्तिमिच्छसि चेत्तात विषयान विषवत्यज क्षमार्जवदया तोष सत्यम पीयूषवद भज. 1-2.
मराठी अर्थ, अष्टावक्र म्हणाले, हे प्रिय तात, जर तू मुक्तीची इच्छा करत असशील तर विषयांपासून, इंद्रिय सुखांपासून विषाप्रमाणे दूर राहा आणि क्षमा, सरळता, दया, संतोष व सत्य यांचे अमृताप्रमाणे सेवन कर. भावार्थ, अष्टावक्र थेट आणि स्पष्ट उत्तर देतात. ते कोणतीही किचकट प्रक्रिया सांगत नाहीत. ते दोन गोष्टी सांगतात, वजा काय सोडावे आणि काय मिळवावे. विषयान विषवत्यज, विषयांना विषाप्रमाणे मान. विषय म्हणजे इंद्रियांना आकर्षित करणाऱ्या गोष्टी, रूप, रस, गंध, स्पर्श आणि शब्द. या गोष्टी स्वतः वाईट नाहीत, पण त्यांच्याबद्दलची आसक्ती आणि त्यातून सुख मिळवण्याची धडपड ही विषाप्रमाणे आहे. कारण हे सुख क्षणिक असते आणि त्याची जागा लगेचच दुःख, अतृप्ती आणि अधिक मिळवण्याची लालसा घेते. म्हणून अष्टावक्र म्हणतात की या आसक्तीला विषाप्रमाणे मानून त्याचा त्याग कर, अमृताप्रमाणे सेवन कर. मुक्तीसाठी केवळ त्याग पुरेसा नाही, तर काही सद्गुणांची जोपासना करणेही आवश्यक आहे. हे सद्गुण अमृताप्रमाणे आहेत, कारण ते मनाला शांती आणि स्थिरता देतात. क्षमा, इतरांना आणि स्वतःला माफ करण्याची वृत्ती, यामुळे मनातील द्वेष, राग नाहीसा होतो. आर्जव, सरळता, मन, वाणी आणि कृती यात एकवाक्यता असणे, कोणताही देखावा किंवा ढोंग न करणे. दया, सर्व प्राणीमात्रांबद्दल करुणा बाळगणे. तोष, संतोष, जे आहे जसे आहे त्यात समाधानी राहणे. अधिक मिळवण्याच्या हव्यासातून मुक्त होणे. सत्य, केवळ खरे बोलणे नव्हे, तर शाश्वत सत्याच्या आत्म्याच्या मार्गावर चालणे. हे गुण केवळ नैतिक शिकवण नाहीत, तर शांत आणि स्थिर मनासाठी आवश्यक साधने आहेत.
न पृथ्वी न जलं नाग्निर्न वायुर्द्यौर्न वा भवान् एषां साक्षिणमात्मानं चिद्रूपं विद्धि मुक्तये. 1-3.
मराठी अर्थ, तू पृथ्वी नाहीस, जल नाहीस, अग्नी नाहीस, वायू नाहीस आणि आकाशही नाहीस. मुक्तीसाठी या सर्वांचा साक्षी असलेल्या चैतन्य स्वरूप आत्म्याला तू जाण. भावार्थ, येथे अष्टावक्र वेदांताच्या नेती नेती, हे नाही हे नाही या पद्धतीचा वापर करून आत्म्याचे खरे स्वरूप स्पष्ट करतात. आपले शरीर पंचमहाभूतांपासून पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश बनलेले आहे. आपण सामान्यतः स्वतःला हे शरीरच समजतो, पण अष्टावक्र म्हणतात की तू हे शरीर नाहीस, तू साक्षी आहेस, साक्षिणमात्मानं. तर मग तू कोण आहेस? तू या सर्वांचा साक्षी आहेस. साक्षी म्हणजे जो पाहतो, जो जाणतो, पण क्रियेत सहभागी होत नाही. जसे रस्त्यावरील अपघात पाहणारा निरीक्षक त्या अपघाताचा भाग नसतो किंवा चित्रपट पाहणारा प्रेक्षक पडद्यावरील कथेचा भाग नसतो, त्याचप्रमाणे आत्मा हा शरीर आणि मनात घडणाऱ्या सर्व घटनांचा केवळ साक्षी आहे. सुख, दुःख, विचार, भावना येतात आणि जातात, पण तू जो या सर्वांना पाहणारा आहेस तो शांत, अचल आणि निर्लिप्त राहतो. तू चिद्रूप आहेस. चिद्रूप, तुझे स्वरूप शुद्ध चैतन्य, प्युअर कॉन्शियसनेस आहे. ज्ञान आणि जाणीव हे तुझे मूळ स्वरूप आहे. स्वतःला शरीर न मानता या साक्षी आणि चैतन्य स्वरूप आत्म्याला जाणणे हाच मुक्तीचा मार्ग आहे.
यदि देहं पृथक् कृत्य चिति विश्राम्य तिष्ठसि अधुनैव सुखी शांतो बंधमुक्तो भविष्यसि. 1-4.
मराठी अर्थ, जर तू स्वतःला देहापासून वेगळे करून चैतन्यामध्ये विश्राम करशील, स्थिर होशील, तर तू आत्ताच याच क्षणी सुखी, शांत आणि बंधनमुक्त होशील.
भावार्थ हा या गीतेतील अत्यंत क्रांतिकारी विचार आहे. अष्टावक्र म्हणतात की मुक्तीसाठी भविष्याची वाट पाहण्याची गरज नाही किंवा मृत्यूनंतर मुक्ती मिळेल असेही नाही. मुक्ती आत्ता आणि इथे, here and now शक्य आहे. देह पृथक्कृत्य, देहापासून वेगळे करून, याचा अर्थ देहत्याग करणे नव्हे, तर मी देह आहे ही चुकीची समजूत अध्यास सोडणे. देह हा एक तात्पुरता पोशाख आहे, एक साधन आहे, पण मी तो देह नाही, ही भावना दृढ करणे. चिती विश्राम्य, चैतन्यामध्ये विश्राम. एकदा मी देह नाही हे कळले की मग कुठे स्थिर व्हायचे? तर चिती म्हणजे आपल्या शुद्ध चैतन्य स्वरूपामध्ये. विचारांच्या आणि भावनांच्या कोलाहलातून बाहेर पडून आपल्या शांत साक्षी स्वरूपामध्ये स्थिर होणे. अधुनैव सुखी, आत्ताच सुखी होशील. जसा सिंहाचा छावा स्वतःला मेंढी समजत असेल तर तो भीतीने जगतो, पण ज्या क्षणी त्याला कळते की मी सिंह आहे, त्याच क्षणी त्याचे भय नाहीसे होते. त्याला सिंह बनण्याची गरज नसते, तो आधीपासूनच सिंह असतो. त्याचप्रमाणे आपण आधीपासूनच मुक्त, सुखी आणि शांत आहोत. फक्त मी बद्ध आहे, मी दुःखी आहे ही चुकीची समजूत दूर करण्याची गरज आहे. ज्या क्षणी हे ज्ञान होते, त्याच क्षणी मुक्तीचा अनुभव येतो.
न त्वं विप्रदीको वर्णो नाश्रमी नाक्षगोचरः निराकारो विश्वसाक्षी सुखी भव. 1-5.
मराठी अर्थ, तू ब्राह्मण इत्यादी वर्ण नाहीस, ब्रह्मचारी इत्यादी आश्रम नाहीस, तसेच तू इंद्रियांना दिसणाराही नाहीस. तू असंग, आसक्तिरहित, निराकार आणि विश्वाचा साक्षी आहेस, म्हणून सुखी हो. भावार्थ, अष्टावक्र आता सामाजिक ओळखींवर प्रहार करतात. आपण स्वतःला जात, वर्ण, ब्राह्मण, क्षत्रिय आश्रम, ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास किंवा इतर कोणत्याही सामाजिक भूमिकेशी जोडून घेतो. मी डॉक्टर आहे, मी इंजिनियर आहे, मी पुरुष आहे, मी स्त्री आहे, या सर्व ओळखी तात्पुरत्या आणि वरवरच्या आहेत. न त्वम वर्णो नाश्रमी, या सर्व भूमिका देह आणि मनाच्या स्तरावर आहेत. आत्मा या सर्वांच्या पलीकडे आहे. आत्म्याला कोणताही वर्ण, जात, लिंग किंवा वय नसते. असंगोलसी, तू असंग आहेस, तू कशातही लिप्त नाहीस. जसे आकाश सर्वत्र असूनही कशालाही चिकटत नाही, त्याचप्रमाणे आत्मा या जगात असूनही सर्व गोष्टींपासून अलिप्त आहे. निराकारो, तू निराकार आहेस, तुला कोणताही आकार नाही, कारण आकार असणारी प्रत्येक वस्तू नाशवंत असते. आत्मा अविनाशी आहे. विश्वसाक्षी सुखी भव, तू या संपूर्ण विश्वाचा, ब्रह्मांडाचा साक्षी आहेस. आपले खरे स्वरूप इतके विशाल आहे, ही जाणीवच सर्व दुःखांचा अंत करते. म्हणून अष्टावक्र म्हणतात, हे सत्य जाण आणि सुखी हो.
धर्माधर्मो सुखम दुःखम मानसानी न ते विभो, न कर्तासी न भोक्तासी मुक्त एवासी सर्वदा. 1-6.
मराठी अर्थ, हे विभो, सर्वव्यापी. धर्म आणि अधर्म, सुख आणि दुःख हे सर्व मनाचे विषय आहेत, तुझे नाहीत. तू कर्ता नाहीस आणि भोक्ताही नाहीस, तू तर सर्वदा मुक्तच आहेस. भावार्थ, हा श्लोक कर्मसिद्धांताच्या मुळावर घाला घालतो. आपण सामान्यतः मानतो की मी चांगले कर्म केले म्हणून मला पुण्य मिळेल आणि सुख मिळेल, मी वाईट कर्म केले म्हणून मला पाप लागेल आणि दुःख मिळेल.
मानसानी न ते हे मनाचे विषय आहेत, तुझे नाहीत. अष्टावक्र म्हणतात की पापपुण्य, सुखदुःख हे सर्व मनाच्या स्तरावरील खेळ आहेत. आत्मा या द्वंद्वांच्या पलीकडे आहे. आत्म्यासाठी काहीही चांगले किंवा वाईट नसते. न कर्तासी न भोक्तासी, तू कर्ता नाहीस, भोक्ता नाहीस, मी करतो हा अहंकार आहे. खरे तर सर्व क्रिया प्रकृतीच्या नियमांनुसार घडत असतात. आत्मा केवळ साक्षी आहे, तो काहीही करत नाही. आणि जो कर्ताच नाही तो कर्माचे फळ, सुख किंवा दुःख भोगणारा भोक्ता कसा असेल? मुक्त एवासी सर्वदा, तू तर नेहमीच मुक्त आहेस. बंधन तेव्हाच निर्माण होते जेव्हा आपण स्वतःला कर्ता आणि भोक्ता समजतो. ज्या क्षणी ही भावना गळून पडते त्याच क्षणी आपण आपला मुक्त स्वभाव ओळखतो. आपल्याला काही नवीन मिळवायचे नाही, आपण जे आहोत तेच ओळखायचे आहे. अध्याय 2. आश्चर्य, ज्ञानाच्या अनुभवाचा उद्गार. पहिल्या अध्यायात अष्टावक्रांचा उपदेश ऐकून राजा जनकाला तत्काळ आत्मज्ञान प्राप्त होते. या अध्यायात जनक आपल्या त्या ज्ञानाच्या अनुभवाचे वर्णन आश्चर्याने आणि आनंदाने करत आहेत. त्यांचे उद्गार हे एका जीवनमुक्त पुरुषाचे आहेत.
जनक उवाच अहो निरंजनः शांतो प्रकृतेः परः एतावन्तमहं कालं मोहेनैव विडंबितः. 2-1.
मराठी अर्थ, जनक म्हणाले, अहो आश्चर्य, मी निरंजन, निष्कलंक, शांत, ज्ञानस्वरूप आणि प्रकृतीच्या पलीकडे आहे. इतका काळ मी केवळ मोहामुळे, अज्ञानामुळे फसवला गेलो होतो. भावार्थ, हा एका नवजागृत व्यक्तीचा उद्गार आहे. अहो हा शब्द जनकच्या प्रचंड आश्चर्याला आणि आनंदाला व्यक्त करतो. निरंजनः, निष्कलंक, अंजन म्हणजे काजळी किंवा डाग. आत्मा हा निरंजन आहे, म्हणजे त्याच्यावर पापपुण्याचा, चांगल्या वाईटाचा कोणताही डाग लागत नाही. तो शुद्ध आहे. शांतो, शांत आत्मा हा शांतीचे मूर्तिमंत स्वरूप आहे. मनातील खळबळ, विचार आणि भावना आत्म्याला स्पर्श करू शकत नाहीत. बोधोलहम, मी ज्ञानस्वरूप आहे. मी केवळ ज्ञान घेणारा नाही, तर मी स्वतः ज्ञान आहे. माझे स्वरूपच चैतन्य आणि बोध आहे. प्रकृतेः परः, प्रकृतीच्या पलीकडे. प्रकृती म्हणजे हे संपूर्ण जड जग, ज्यात आपले शरीर आणि मनही आले. आत्मा या प्रकृतीचा भाग नाही, तर तो तिच्या पलीकडे आहे. मोहेनैव विडंबितः, मोहामुळे फसवला गेलो. जनकाला आश्चर्य वाटते की हे सत्य इतके सोपे आणि स्पष्ट असताना मी इतके दिवस मी देह आहे, मी राजा आहे, मी राजा आहे या मोहात कसा अडकून राहिलो होतो. जसे स्वप्नातून जागे झाल्यावर व्यक्तीला वाटते की मी उगाचच स्वप्नातील गोष्टींना घाबरत होतो, त्याचप्रमाणे ज्ञानाचा प्रकाश पडताच अज्ञानाचा काळ हा एका फसवणुकीसारखा वाटतो.
यथा प्रकाशयाम्येको देहमेन तथा जगत अतो मम जगत सर्वमथवा न च किंचन. 2-2.
मराठी अर्थ, ज्याप्रमाणे मी एकटाच या देहाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे मी या संपूर्ण जगालाही प्रकाशित करतो. म्हणून हे संपूर्ण जग माझेच आहे किंवा माझे काहीच नाही.
भावार्थ, हा श्लोक आत्म्याच्या सर्व व्यापकतेचे वर्णन करतो. प्रकाशयामी, मी प्रकाशित करतो. माझ्या चैतन्यामुळेच या देहाला चेतना मिळते आणि जगाचे ज्ञान होते. जसा सूर्य जगाला प्रकाशित करतो, पण जगातील घटनांनी तो लिप्त होत नाही, त्याचप्रमाणे आत्मा देह आणि जगाला प्रकाशित करतो. डोळे पाहतात, पण पाहण्यामागील जाणीव किंवा चैतन्य हे आत्मा आहे. अतो मम जगत सर्वम, म्हणून सर्व जग माझे आहे. जर सर्व काही माझ्या चैतन्यावर भासत असेल, तर हे संपूर्ण जग माझ्यापासून वेगळे नाही, ते माझेच स्वरूप आहे. ही अद्वैताची सर्वोच्च भावना आहे. अथवा न च किंचन, किंवा माझे काहीच नाही. दुसऱ्या दृष्टीने पाहिले तर जसा सूर्य जगातील वस्तूंवर आपला हक्क सांगत नाही, त्याचप्रमाणे आत्मा या जगाचा मालक नाही, तो केवळ साक्षी आहे, निर्लिप्त आहे. म्हणून या जगातील माझे असे काहीच नाही. या दोन्ही भावना, सर्व काही माझे आहे आणि माझे काहीच नाही, एकाच वेळी सत्य आहेत. हे ज्ञानी पुरुषाच्या दृष्टीचे वर्णन आहे.
अहो न द्वैतं पश्यतो मम अरण्यमिव संवृत्तं क्व रतिं करवाण्यहम्. 2-3.
मराठी अर्थ, अहो आश्चर्य, या लोकांच्या गर्दीतही मला द्वैत, वेगळेपणा दिसत नाही. सर्व काही माझ्या आत्म्याप्रमाणेच भासत आहे. हे सर्व अरण्याप्रमाणे, एकांताप्रमाणे झाले आहे. आता मी आसक्ती कोठे ठेवू? भावार्थ, ज्ञानप्राप्तीनंतर जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून जातो. न द्वैतम पश्यतो मम, मला द्वैत दिसत नाही. सामान्य माणसाला जग हे मी आणि इतर असे विभागलेले दिसते, पण ज्ञानी पुरुषाला सर्वत्र एकच आत्मतत्व दिसते. त्याला माणसे, प्राणी, वस्तू या सर्वांमध्ये तेच एक चैतन्य भरलेले दिसते. त्यामुळे त्याच्या मनात भेदभावाला जागाच उरत नाही. अरण्यमिव संवृत्तम, अरण्याप्रमाणे झाले आहे. जसे अरण्यात किंवा एकांतात मन शांत असते, कारण तिथे कोणी दुसरा नसतो, त्याचप्रमाणे ज्ञानी पुरुषासाठी गर्दीचे ठिकाणही एकांतासारखेच शांत असते, कारण त्याला तिथे दुसरा कोणी दिसतच नाही. सर्व काही आत्मस्वरूपच भासते. क्व रतिं करवाण्यहम, मी आसक्ती कोठे ठेवू? आसक्ती किंवा प्रेम तेव्हाच निर्माण होते जेव्हा एखादी गोष्ट माझ्यापेक्षा वेगळी आणि सुख देणारी वाटते. पण जेव्हा सर्व काही आत्मस्वरूपच आहे, तेव्हा कशाबद्दल आसक्ती बाळगायची, कशाची इच्छा करायची? त्यामुळे ज्ञानी पुरुष स्वाभाविकपणेच आसक्तीरहित होतो.
नाहं देहो न मे देहो जीवो नाहमहं हि चित्त अयमेव हि मे बंध आसीद्या जीवते स्पृहा. 2-4.
मराठी अर्थ, मी देह नाही आणि देह माझा नाही. मी जीव, व्यक्तिगत आत्मा नाही, मी तर केवळ चैतन्य आहे. जगण्याची जी इच्छा, आसक्ती होती, तेच माझे बंधन होते. भावार्थ, जनक आता आपल्या पूर्वीच्या चुकीच्या धारणा आणि खऱ्या बंधनाचे स्वरूप स्पष्ट करतात. नाह देहो न मे देहो, मी देह नाही, देह माझा नाही, मी देह आहे, ही पहिली चूक. आणि हा देह माझा आहे ही दुसरी चूक, जी मालकी हक्क दाखवते.
जनक या दोन्ही धारणा नाकारतात. जीवो नाहम, मी जीव नाही. जीव म्हणजे कर्मबंधनात अडकलेला सुख दुःख भोगणारा एक मर्यादित आत्मा. जनक म्हणतात की मी हा मर्यादित जीव नाही. अहम ही चित, मी तर चैतन्य आहे. माझे खरे स्वरूप अमर्याद शुद्ध चैतन्य आहे. जीविते स्पृहा, जगण्याची इच्छा. जनक सांगतात की माझे खरे बंधन कोणतेही बाह्य कारण नव्हते, तर जगण्याची तीव्र इच्छा हेच होते. देहाला टिकवून ठेवण्याची आणि देहाच्या माध्यमातून सुख भोगत राहण्याची जी आसक्ती होती, तीच मला बंधनात टाकत होती. आत्मज्ञानाने ही आसक्ती गळून पडते, कारण आत्म्याला जन्ममृत्यू नाही, तो अमर आहे. त्यामुळे जगण्याची धडपड आणि मरणाची भीती दोन्ही संपून जातात. अध्याय 3, अष्टवक्रद्वारा जनकाच्या ज्ञानाची परीक्षा. या अध्यायात अष्टावक्र राजा जनकाला प्राप्त झालेले ज्ञान किती दृढ आहे हे पाहण्यासाठी काही प्रश्न विचारतात. ते भोग आणि वैराग्य याबद्दल बोलून जनकाच्या मनाची स्थिती तपासतात.
अष्टावक्र उवाच अविनाशिनमात्मानमेकं विज्ञाय तत्त्वतः तवात्मज्ञानस्य धीरस्य कथमर्थार्जने रति. 3-1.
मराठी अर्थ, अष्टावक्र म्हणाले, अविनाशी आणि एक असलेल्या आत्म्याला यथार्थपणे जाणून घेतल्यानंतर तुझ्यासारख्या आत्मज्ञानी आणि धैर्यवान पुरुषाची धन मिळवण्यात आसक्ती कशी असू शकते? भावार्थ, अष्टावक्र एक प्रकारे जनकाला टोमणा मारत आहेत. ते म्हणतात, तू स्वतःला आत्मज्ञानी म्हणवतोस, पण तू अजूनही राज्याचा कारभार पाहतोस, धनसंपत्ती जमा करतोस. ज्याला हे कळून चुकले आहे की आत्माच एकमेव सत्य आहे आणि बाकी सर्व नश्वर आहे, त्याची या क्षणभंगूर संपत्तीमध्ये कशी रुची असू शकते? हा एक परीक्षेचा प्रश्न आहे. ज्ञानी पुरुषाच्या कर्माकडे पाहून तो अज्ञानी आहे असे ठरवता येत नाही. त्याची कृती बाह्यतः सामान्य माणसासारखी दिसू शकते, पण त्याची आंतरिक स्थिती पूर्णपणे वेगळी असते.
आत्मज्ञानादहो प्रीतिर्विषय भ्रम गोचरे शुक्तेर्ज्ञानतो लोभो यथा रजत विभ्रमे. 3-2.
मराठी अर्थ, अहो आश्चर्य, आत्म्याच्या अज्ञानामुळेच भ्रमामुळे निर्माण झालेल्या इंद्रिय विषयांबद्दल प्रेम, आसक्ती निर्माण होते. जसे शिंपल्याच्या अज्ञानामुळे चांदीचा भास झाल्यावर तिच्याबद्दल लोभ निर्माण होतो. भावार्थ, अष्टावक्र येथे बंधनाचे मूळ कारण सांगतात. ते म्हणतात की आपण विषयांमागे का धावतो? कारण आपल्याला आपल्या आत्मसुखाची विस्मृती झाली आहे. आपण आनंदाचा स्रोत बाहेर शोधतो. शिंपले आणि चांदीचे उदाहरण हे वेदांतातील एक प्रसिद्ध उदाहरण आहे. अंधारात पडलेला शिंपला चांदीसारखा चमकतो. ज्याला ते शिंपले आहे हे माहीत नसते, त्याला ती चांदी आहे असा भ्रम होतो आणि त्याच्या मनात ती उचलण्याचा लोभ निर्माण होतो. पण प्रकाश पडल्यावर जेव्हा कळते की ती चांदी नसून शिंपले आहे, तेव्हा भ्रम आणि लोभ दोन्ही नाहीसे होतात. त्याचप्रमाणे आत्मा हा आनंदाचा सागर आहे. या आत्मज्ञानाच्या अभावामुळे आपण जगातील विषयांमधून पैसा, प्रसिद्धी, नाती, आनंद मिळेल या भ्रमात राहतो आणि त्यांना मिळवण्यासाठी लोभ करतो. ज्या क्षणी आत्मज्ञान होते, त्या क्षणी हा भ्रम आणि लोभ दोन्ही संपून जातात.
अध्याय 4, जनकाकडून ज्ञानाची पुष्टी. या अध्यायात जनक अष्टावक्रांच्या परीक्षेला उत्तर देतात आणि स्पष्ट करतात की एक ज्ञानीपुरुष जगात कसे वावरतो. तो कर्म करतो, पण त्यात लिप्त होत नाही.
जनक उवाच हन्तात्मज्ञस्य धीरस्य खेलतो भोगलीलया न हि संसारवाहिकैर्मूढैः सह समानता. 4-1.
मराठी अर्थ, जनक म्हणाले, अहो, भोगरूपी लीलेने खेळणाऱ्या आत्मज्ञानी आणि धैर्यवान पुरुषाची तुलना संसाराचे ओझे वाहणाऱ्या मूर्ख लोकांसोबत होऊच शकत नाही. भावार्थ, जनक एक सुंदर उत्तर देतात. ते म्हणतात की ज्ञानी पुरुष आणि अज्ञानी पुरुष या दोघांची बाह्य कर्मे सारखी दिसू शकतात, पण त्यांच्यातील आंतरिक भाव पूर्णपणे भिन्न असतो. खेलतो भोगलीलया, भोगरूपी लीलेने खेळणारा ज्ञानी पुरुष जगातील भोग भोगत नाही, तर तो त्यासोबत खेळतो. खेळात जशी हारजीत मनाला लावून घेतली जात नाही, तो केवळ एक आनंद असतो. त्याचप्रमाणे ज्ञानी पुरुष जीवनातील सुखदुःखांना, यश अपयशाला एका लीलेप्रमाणे पाहतो. तो त्यात अडकत नाही. संसारवाही कैर्मूढैः, संसाराचे ओझे वाहणारे मूर्ख. या उलट अज्ञानी माणूस संसाराला एक ओझे समजून वाहतो. तो प्रत्येक गोष्टीला गंभीरपणे घेतो, सुखदुःखात पूर्णपणे बुडून जातो. त्याच्यासाठी जीवन हा एक संघर्ष असतो, लीला नाही. म्हणून या दोघांची तुलनाच होऊ शकत नाही. पुढील अध्यायांचा सारांश. अष्टावक्र गीतेत एकूण 20 अध्याय आहेत. पुढील अध्यायांमध्ये हेच तत्वज्ञान अधिक खोलवर आणि वेगवेगळ्या दृष्टिकोनातून समजावून सांगितले आहे. अध्याय 5 ते 10, लय, बोध, बंधन आणि मुक्ती. या अध्यायांमध्ये आत्मा, प्रकृती, मन आणि जग यांचे विलय, लय कसे होते हे सांगितले आहे. ज्ञानीपुरुषासाठी जग हे आत्म्यापासून वेगळे अस्तित्वात नसते. बंधनाचे आणि मुक्तीचे स्वरूप अधिक स्पष्ट केले आहे. बंधन म्हणजे मनातील वासना आणि मुक्ती म्हणजे वासनांचा क्षय. अध्याय 11 ते 15, अवस्था, शांती आणि यथार्थ ज्ञान. ज्ञानी पुरुषाची मानसिक अवस्था कशी असते, तो कसा विचार करतो, कसा वागतो? तो सहज, स्वाभाविक आणि शांत असतो. त्याला काही मिळवण्याची इच्छा किंवा गमावण्याची भीती नसते. तो सदैव आपल्या आत्मस्वरूपात स्थिर असतो. अध्याय 16 ते 18, विशेष उपदेश आणि ज्ञानी पुरुषाचे वर्णन. अष्टावक्र पुन्हा सांगतात की केवळ शाब्दिक ज्ञान निरुपयोगी आहे. खरा ज्ञानी तोच जो अनुभवाने शांत झाला आहे. ज्ञानी पुरुषाची लक्षणे पुन्हा पुन्हा सांगितली आहेत. तो गर्दीतही एकटा असतो आणि एकांतातही सर्वांसोबत असतो. अध्याय 19 आणि 20, आत्मविश्रांती आणि जीवनमुक्ती. येथे राजा जनक आपल्या अंतिम स्थितीचे वर्णन करतात. जे काही जाणायचे होते ते जाणले, जे काही करायचे होते ते केले. आता त्यांच्यासाठी कोणतेही कर्तव्य उरलेले नाही. ते आपल्या सहज, स्वाभाविक आत्मस्वरूपात पूर्णपणे विश्राम करत आहेत. हीच जीवनमुक्तीची अवस्था आहे. समारोप. अष्टावक्र गीता हा मुक्तीचा एक थेट आणि सोपा मार्ग दाखवणारा ग्रंथ आहे. याचा मुख्य संदेश आहे, तू शरीर, मन, बुद्धी नाहीस. तू बद्ध नाहीस, दुःखी नाहीस. तू आधीपासूनच नेहमीच मुक्त, शुद्ध, बुद्ध, चैतन्य स्वरूप आत्मा आहेस. फक्त मी कर्ता आहे, मी भोक्ता आहे हा भ्रम सोडून दे. आपल्या खऱ्या साक्षी स्वरूपाला ओळख. याच क्षणी इथेच तू मुक्त आहेस. हा ग्रंथ आपल्याला कोणत्याही बाह्य गोष्टीवर अवलंबून न राहता आपल्या आतच असलेल्या आनंदाच्या आणि शांतीच्या अक्षय स्रोताची ओळख करून देतो.